ठाणेकर. मी एक भारतीय नागरिक व आलोजार बलुदा प्रदेश उपाध्यक्ष, आझाद आदिवासी संघटना संस्थापक अध्यक्ष. मी तीन बारा दोन हजार चोवीस रोजी देगलूर डी एस पी ऑफिसला रिसर्च तक्रार दिलो असताना सुद्धा आजपर्यंत अद्याप गुन्हा कुठंच दाखल झाला नाही. दोनदा दिलं. या ठिकाणी कार्यालयासमोर बसला असता या ठिकाणी रक्षक हे भक्षक झालेले आहेत. पोलीसवाले ढकलाढकली करणे, उपोषणाला बसून न देणे, दमदाटी करणे हे चालू आहे. हा नांदेड शहरसुद्धा बीड व्हायची शक्यता आहे. असल्या भ्रष्ट अधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे, त्याची मालमत्ता जप्त झाली पाहिजे. हे आवाज शांत बसणार नाही. पोलीस महासंचालक जाणार आहे. उपोषणाला बसून दिलं म्हणून काही नाही, परंतु मी आता इथून नाईलाज तो पोलीस महासंचालकाकडे जाणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट. हां, तुमचं म्हणणं सर?
माझं म्हणणं सर, पदशीर रीतसर तक्रार दिलेला आहे तीन बारा चोवीस रोजी. त्या ठिकाणी अठराशे टी आठ दाखल करता वेळेस सुप्रीम कोर्टाचे जी आर प तक्रार दिल्या दिल्या एफ आर फाडणं, नंतर तपास आहे. जाणून बुजून राजकीय दबाव, हे सगळे महसूल प्रशासन एकत्र येऊन आर्थिक देवाणघेवाण करून जाणून बुजून अठराशे न दाखल करता आदिवासीवर अन्याय, अपंगावर अन्याय करत आहे.
आपण निवेदन कुठे कुठे दिलं?
S P office, I G office, police station, D S P office.
आपली पुढची भूमिका काय असणार?
मी पोलीस महासंचालक समोर अपो उपोषण करणार आहे, आत्मदहन करणार आहे. कारण ह्या ठिकाणी पोलीस प्रशासन दमदाटी करणे, पायानं ढकलून देणे, एक अपंग लोकाला, आदिवासी लोकाला घोर अपमान करत आहेत.
आपल्याला या या निवेदनामध्ये असा उल्लेख केला आहे की तुम्हाला टिप्परनं काहीतरी मारू धमकी वगैरे आहे.
हो, मला सरळ सांगितलं, त्याचं म्हणणं आहे की तू जर लई एक तक्रार देत असतील, रेतीचा एक ट्रक तुझ्या अंगावर घालून खतम करून टाकून दे, असं स्पष्ट म्हणणं आहे त्याला त्याचं.
त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
आणि त्याला पोलीस प्रशासन सहकार्य करत आहे.
असा गुन्हा नोंदवा कुठे नोंदवला आहे का?
हां, दिलं, निवेदन दिलं, पण आज अद्याप गुन्हा दाखल झाला नाही.
ठीक आहे. पुढं आपण आता काय याच्यावर?
मी मुख्यमंत्र्याला पत्र देणार आहे, गृह खात्याला पत्र देणार आहे, पोलीस महासंचालक मुंबईत उपोषणाला बसणार आहे. कारण का ह्या नांदेड शहरामध्ये बीड जी व्हायची शक्यता दिसली, कारण का पोलीस प्रशासन जाणून बुजून असं जर करत असेल तर न्याय मागावा कोणाला? हे रक्षक हे भक्षक होत आहेत.
आपण या ठिकाणी आय जी ऑफिसपाशी आलात उपोषणासाठी, या ठिकाणी आपण उपोषणाला पण बसला नाही, याच्या मागचं काय कारण?
हां, कारण मी सकाळी साडेनऊ वाजता आलेला आहे ह्या ठिकाणी. जाणून बुजून मला उपोषणाला न बसून देणे, टेंट न टाकून देणे, सतरंजी टाकल्यास त्याला पायानं ढकलून देणे अशी वागणूक देतात या ठिकाणी आणि दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात.
आपण या ठिकाणी उपोषणाला बसत आहात, याचं निवेदन लेखी स्वरूपात आपण दिलं आहात का?
हां, हो, दिलेलं आहे. आय जी ऑफिसला दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला दिलेलं आहे, हो दिलेलं आहे.
ठीक आहे.